श्री स्वामी समर्थ मित्रांनो, दत्तभक्तांनो, येत्या सोमवारी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, गुरु प्रतिपदा. हा दिवस दत्त संप्रदायातील एक पवित्र आणि शक्तिशाली दिवस मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुरु प्रतिपदा म्हणजे काय, या दिवशी काय करायचे, कोणता मंत्र म्हणायचा आणि स्वामींना कोणता नैवेद्य दाखवायचा. शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, गुरु प्रतिपदा हा दिवस साधारणपणे माघ पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी येतो. हा दिवस श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा गुप्त दिवस म्हणून ओळखला जातो. अशी मान्यता आहे की या दिवशी स्वामी महाराज कराडजवळील वनात निजानंद समाधीत गुप्त झाले, म्हणून हा दिवस त्यांच्या स्मरणार्थ गुप्त दिवस किंवा निजानंद गमन दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी दत्तभक्त उपवास करतात, पादुकांचे दर्शन घेतात, गुरुचरित्र पारायण करतात, गुरुपूजन करतात, स्वामींचे नामस्मरण करतात. जर आपण खऱ्या अर्थाने स्वामींचे भक्त आणि सेवेकरी असाल तर हा दिवस चुकवू नका. या दिवशी कमीत कमी एक माळ जप करा. मंत्र: ओम दत्त श्रीपाद नृसिंह स्वामी समर्थ नमः. शक्य असल्यास सकाळी एक माळ, संध्याकाळी एक माळ असा जप करावा. या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळी खालील नैवेद्य स्वामींसमोर ठेवावा. पुरणपोळी, खीर आमटी, भात, कांदा भजी. हा नैवेद्य मनापासून श्रद्धेने आणि प्रेमाने स्वामींना दाखवा. स्वामी नक्की तो नैवेद्य स्वीकारतात आणि भक्तांवर कृपा करतात. मित्रांनो, गुरु प्रतिपदा हा साधा दिवस नाही, हा कृपा दिवस आहे, साधनेचा दिवस आहे आणि दत्तकृपा मिळवण्याचा सुवर्णयोग आहे. हा दिवस चुकवू नका. मनोभावे सेवा करा, जप करा आणि स्वामींच्या चरणी लीन व्हा. जर तुम्हालाही श्री स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या दत्तभक्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच भक्तिमय माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा अनुभव किंवा श्रद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.